सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून मी उभा राहिलेले आहे. सुशीलकुमार शिंदे साहेब नाहीत, त्यामुळे तुम्हाला जर भिडायचं असेल तर तर प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून माझ्यासोबत भिडा. माझ्या वडिलांवर काय आरोप करताय, अशा शब्दात महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यासह भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर वडाळा येथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यात आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप उमेदवार राम सातपुते आणि भाजपावर सडकून टीका केली. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार, शहराध्यक्ष चेतन नरोटे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
वडीलधारी मंडळी एवढी त्र्याऐंशी वर्षाची, आपले वडील जर रात्रंदिवस लोकांसाठी अजूनही हा महाराष्ट्र पिंजून काढत असतील आणि तुम्ही त्यांनाच विचारता, ह्याच्यावरून कळतं की तुमची तुमचे संस्कार किती आहेत, तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळते. आणि ते सगळे ज्यांना संस्कारच दिले गेले नाहीये ते सगळे एकत्र झाले आज. तुम्ही बघू शकता माझ्या विरोधात जे उभे राहिले, ज्याला तुम्ही पार्सल वगैरे म्हणता, मला काय म्हणायचं नाहीये, ते देखील काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल बोलताय. चेतन भाऊनी बरोबर उत्तर दिलं त्या ठिकाणी. अरे भिडायचं तर माझ्याशी भीड ना, मी उभी आहे ना आमदार म्हणून, खासदार उमेदवार म्हणून. माझ्या वडिलांना काय एवढं बोलताय तुम्ही? आणि लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, ज्या माणसांनी संघर्ष केला, तुमची पावती नकोय, सगळं सोलापूरला माहितीये की या माणसाचा संघर्ष काय ते, तुम्ही कोण येऊन आम्हाला सांगता? लाज वाटायला पाहिजे असं बोलायला. मी कधी कोणाच्या त्यांच्या वडिलांवर किंवा दादांच्या करता, आपण सुसंस्कृत लोक आहोत, म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं. मी उमेदवार आहे, ते उभे नाही राहिले, भिडायचं तर माझ्या कामाबद्दल बोला. पंधरा वर्ष उगाच नाही माझ्या लोकांनी मला निवडून आणलं, तो पण संघर्ष होता. आणि तुम्ही म्हणताय संघर्ष नाही, म्हणजे तुम्ही माझ्या लोकांना अपमानित करताय, मला नाही. कारण का आमची लोक कामाला बघूनच निवडणूक निवडणुकीत मतदान करतात, दुसरी गोष्ट कोणती गोष्ट बघत नाही त्या ठिकाणी. आणि उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, आज मी काकांचे मनापासून आभार मानते की त्यांनी हा मेळावा आमच्यासाठी आयोजित केला. आपण सगळे उपस्थित राहायला, सकाळची वेळ, शेताकडे जाण्याची वेळ, पण आपण सगळे आला, खास करून माझ्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आल्या आल्या. अर्थात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा आहे तर महिला भगिनी येणारच, कारण इकडे त्यांना सुरक्षित वाटतं, दुसऱ्याकडे ते जाणार नाही. आज या महाराष्ट्रामध्ये जिजाऊनी, रमाईनी, अहिल्याबाईंनी संघर्ष केलेत म्हणून आज मी इकडे आमदार म्हणून उभी आहे, म्हणून तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. आणि ते संस्कार काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी जपले म्हणून आज महाराष्ट्रात दोन लेकी, तिकडे सुप्रियाताई आणि इकडे मी, आम्ही लढत आहोत, आम्ही भिडत आहोत या शत्रूंच्या, या राक्षसांच्या, या विरोधकांच्या विरोधात. आणि आमचे दोघांचे वडील तिथे पवार साहेब वन वन फिरतायत, इकडे शिंदे साहेब पक्षासाठी वन वन फिरतायत. त्या विरोधकांना काहीतरी असायला पाहिजे. आज कोणाच्या विरोधात बोलतायत तुम्ही? आणि ह्याच्यावरून कळतं की त्यांना संस्कारच नाही आहेत. एवढे वडीलधारी मंडळी, एवढे त्र्याऐंशी परवा कलेक्टरला फोन केला की पीक विमाचं काय झालं, नाही सोयाबीनचे सगळे दिलेत म्हणे. आता आम्हाला किती वेळात कळणार, सोलापुरात कोण सोयाबीन उगवतं तरी का? इकडे आम्हाला तुरीचे, ज्वारीचे पीक विमा या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्यानंतर जनावरांना चारा छावण्या नाही. चारा छावण्या शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना ही संकल्पना सुरू केलेली. आज बिलं निघाले नाहीये, जुन्याचे बिलं निघाले नाहीत, नवीन कसे चालू करणार? एवढं दुष्काळग्रस्त हा जिल्हा झालाय. मागच्या दहा वर्षात ज्या थाटामाटात आले, कमीत कमी त्या योजना तरी आम्हाला लागू करायला पाहिजे होत्या. पाचशे कोटी तुमच्या दहा आमदारांना तुम्ही पाचशे कोटी दिले, पन्नास कोटी देऊन आम्हाला योजना नाही देऊ शकला. महिलांना डूल त्या ठिकाणी डूलचे पैसे मिळत नाहीये. दीड हजार म्हणतायत पण पाचशे रुपये तुमच्यापर्यंत पोहोचतात, हजार रुपये एजंटच्या खिशात जातात, एजंट भाजपचा कार्यकर्ता असतो. हा तीन टर्म थांबावा लागला खासदारकीचं तिकीट मिळाला, हा नाही का संघर्ष झाला? म्हणून काय बोलता तुम्ही, मुद्देच राहिले नाहीत ना त्यांच्याकडे, विरोधकांकडे मुद्देच नाही. त्यांना माहितीये त्यांनी मागच्या दहा वर्षात सोलापूरसाठी, या देशासाठी काहीच केलं नाही. एवढ्या थाटात माटात मोदीजी सत्तेत आले आणि तुम्हाला एवढं, तुम्ही एवढ्या विश्वासाने त्यांना मतदान केलं. काही लोकांनी, तुम्ही म्हणजे काही लोकांमुळे आपल्याला ते भोगावं लागलं. एवढ्या विश्वासाने त्यांनी मतदान मतदान केलं की पंधरा लाख मिळेल. आणि जे तरुण या ठिकाणी बोलले, मला खूप अभिमान वाटला, तुम्ही खूप चांगलं बोलले. आणि दादा तुम्ही मला नेहमीच माझ्या पाठीशी असता. एका बहिणीच्या मागे एवढं भावाचं, सख्खा भाऊ, सख्या चुलत्याच्या भावाचं नसलं तरी त्या भावांच्या ह्याच्यापेक्षा मी काय मागू शकते. तुम्ही मला त्या ठिकाणी सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून आभार. पण यांच्याकडे काही मुद्दे राहिले नाहीत. म्हणाले पंधरा लाख जमा होते, कोणाच्याही खात्यात पंधरा लाख जमा झाले नाही. उलट ते पेटीएम एटीएम चालू केल्यामुळे आपले जमलेले खात्यात जमलेले पैसे पण कधी कमी होतात आपल्याला कळत नाही. आज जास्त असतात, उद्या सकाळी उठून बघितल्यावर पंधराशे रुपये कमी कापलेले जातात. ज्यांच्याकडे नळ नाही त्यांना पाण्याची पट्टी येते, ज्यांच्याकडे वीज नाही त्यांना वीज बिल अं, यायला लागतं. बरोबर म्हणाला तुम्ही दादा, ईडीचे पैसे जमवून आता लोकांमध्ये कदाचित वाटप. आणि हे बरोबर आहे, कारण का ज्यांच्यावर रेड झाली आहे ईडीची, तुम्ही बघा ते इलेक्टोरल बॉन्डमध्ये ज्यांच्यावर रेड झाली आहे त्या कंपनीने घाबरून दुसऱ्या दिवशी बीजेपीला एक हजार कोटी, दोन हजार कोटीचं डोनेशन दिलं आहे. हे पेपरवर आहे आणि मी बोलत नाहीये, तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, तुम्ही बघू शकता. रेड करायची आणि ह्या लोकांकडून डोनेशन घ्यायचं, एवढी यांची हुकुमशाही चालली आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांना हमी पीक विमा अजून नाही मिळाला.